जिगाव प्रकल्पामध्ये पाणी बघ, खूप आहे मित्रांनो.
पाहतो रिक्स, माझा मित्र रिक्स घेत आहे. आम्ही आलेला जिगांव प्रकल्प इथे. हा रस्ता होता इथं, हा रस्ता बंद झालेला आहे.
बघा पाणी किती आहे इथं.
पाणी खूप वाटू राहिला मला पण पाणी. बघा, हे समोर जिगाव प्रकल्पाचं धरण आहे आणि हा इथं पाण्याचा प्रभाव आहे. बघा
पाणी मित्रांनो, हे बघा प्रेशर किती आहे.
बघा पाणी
कारण इथंच आपण पाहूया आता पाणी किती आहे.
बघा. माझा मित्र काय करत आहे पाहता, पाण्या प्रभाव लय वाटू राहिला.
किती आहे पाणी.
माझा असा अंदाज आहे त्यानं पाय टेकवल्यावर त्याचा पाय वळत नेला, कारण की वेग लय वाटू राहिला मला पण पाण्याचा. तुम्ही बघू शकता,
दाखव.
हे आहे धरण. पण हा रस्ता बंद असल्याच्यानं आम्ही तिथपर्यंत जाऊ नाही शकत. जर तुम्हाला धरण पूर्ण बघायचं असेल तर नेक्स्ट व्हिडिओ आम्ही समोरच्या रस्त्यानं जाऊ आणि तिथं पण तुम्हाला व्हिडिओ दाखवून देऊ, म्हणजे धरण दाखवून देऊ, सॉरी व्हिडिओ नाही, धरण दाखवून देऊ. बघा, हा आहे रस्ता, इथून आलेलो होतो आम्ही, पण हे रस्ता खणलेला आहे आता आम्ही समोर जाऊ नाही शकत, पाण्याच्या हा रस्ता खणलेला आहे.